शालू घेते भर जरी व शालू घेते भर जरी, हाऊस तुमची करते पुरी, हाऊस तुमची करते पुरी. अन कशासाठी रुसल्या या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या या ननंदबाई. अहो हांड्या गंगाळाना पाणी, हांड्या गंगाळाना पाणी, नाव घाली नाही वाणी, नाव घाली नाही वाणी. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. चहा पाणी करते आधी, चहा पाणी करते आधी, अन बसयाला पलंग आधी, कशासाठी रुसल्या ननंदबाई. बसयाला पलंग आधी, कशासाठी रुसल्या ननंदबाई. मुळ तुमचा भाऊ येते, मुळ तुमचा भाऊ येते, साडी मना जोगी घेते, साडी मना जोगी घेते. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. नका धरू माझा राग, नका धरू माझा राग, जेवण करीन मना जोग, जेवण करीन मना जोग. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. बाई शालू घेते पैठणात, शालू घेते पैठणात, सरजाची करीन नत, सरजाची करीन नत. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. बाई म्या मनात विचार केला ग, बाई म्या मनात विचार केला, एवढं सांगून द्या ना मला ननंदबाई, एवढं सांगून द्या ना मला ननंदबाई. ननंदबाईची आडी न्यारी, ननंदबाईची आडी न्यारी, लेक द्या म्हणी माझ्या घरी, लेक द्या म्हणी माझ्या घरी. आणि हौस माझी वैन पुरी, याच्यासाठी रुसल्या ननंदबाई, याच्यासाठी रुसल्या ननंदबाई. ननंद भावजयाचं गीत, ननंद भावजयाचं गीत, आणि जगामंदी चाललं असं ननंदबाई, जगामंदी चाललं असं ननंदबाई. आणि कशासाठी रुसल्या या ननंदबाई, अहो कशासाठी रुसल्या ननंदबाई.
नंदाची आशा काय असते, लेकच असते ना. पण भावजाला कुठं ननंद आवडती, मोठं घर आवडतं.
कोणत्या भावजाला तसंच वाटतं ना, नंदाला देऊ नये म्हणून मोठं घर पाव.